नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण आलोय अमरापूरच्या मैदानात आणि अमरापूरच्या मैदानात एक अ, वासरू गावलंय आपल्याला, तर ते जे आज आपण मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणतं गाव आपलं?
खेराडे वांगी.
खेराड वांगीचं आहे.
हां.
अ, कोणतं नाव काय वासराचं?
खोंड गजनी खोंड आहे.
गजनी का?
गजनी हां.
अ, कुठून घेतलंय का घरच्याच गाई?
शे घरच्या घरच्या आपल्या पारीचं.
अ, घरच्याच गाईचं आहे का?
हां, घरच्या घरच्या.
अ, काय अजून शिकवायचं चालू आहे काय?
शिकवाय चला, शिकवून चला आहे.
किती वय किती आहे ह्याचं?
वय आज दीड महिना आहे.
अ, आता काय फाटी दाखवाय आणलंय काय?
फाटी दाखवा, आणले फाटी दाखवा, मैदान दाखवा.
काय सांगायला शरीराबद्दल? एकदम घोड्यागतच दिसतंय.
आता ते शर्यत ते सांगते, सांगाय पाहुणा.
सातारचा पिष्टांकाचंच वासरू आहे. काय म्हणजे याच्यात वाईट नाही, काय नाही. वासरू एकदम ख शांत आहे.
हा,
बाय पाहिजे असं मागं पाय हे करा येतं, खेळा येतं, काय नाही, म्हणजे शांत आहे वासरू. लय भारी पाय आहे तसं ते
काय सांगचाल अजून वासराबद्दल, कसं आहे त्याचं?
वासरा. वासराचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, अजून याला म्हणजे कसं आम्ही आपलं फाटी दाखवायसाठी आणलं याला की की त्यासनी एक म्हणजे म्हणले आपल्याला नाद आहे, नासनी फिरून आणायचं आहे नुसतं वासरू, दुसरं काय सकट नाही करायचं एवढ्यात.
हा हा, किती महिन्याचा आहे आता? म्हणजे दीड महिन्याचा आहे.
हे मा दीड महिन्याचं वासरू आहे, दीड महिन्याचं वासरू आहे.
कुठं कशी पैदास कशी केली?
गज
घरातलीच आहे का?
घरातलीच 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 घरातली गावातलं तिथलंच होतं, गावातलं गावातलंच गावात.
कुठं घरात बैल कुठला होता? गावातलाच होता. काय सांगता अजून वासराबद्दल?
वासराबद्दल काय आता आता बच्चा आहे अजून, म्हणजे काय अजून म्हणजे जसं काय म्हणजे नक्की म्हणजे अजून त्याचं काय म्हणजे कसं आहे अजून हे नाही जसं ना, अजून बच्चा आहे अजून तसा.
वय नाही ना,
तुमच्या अजून घरात बैल आहे ती का?
नाही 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 काय नाही काय नाही.
नाही नाही, हे पहिलंच आहे.
आमचे रोपवाटिका त्यांचा मालिक आहे.
पहिलंच आहे का?
पहिलंच आपलं वासरू आहे त्यासनी आहे, त्यामुळे ते हे केलं आहे आपलं आणलं आहे दाखवायसाठी.
हा दादा, मग अ, काय ह्यांना नाव करणार आहे तुमचं?
नाव क- करायचं घ्यायचं.
मग ह्याला विकणार आहे का तुम्ही?
नाही नाही, घरात घरात ठेवणार आहे, घरात ठेवणार आहे.
घरातच ठेवणार? घरातच ठेवणार आहे. अजून मग क- कसं आहे त्याला पळ पळवता बिळवता का?
पोहतो की पोहते सकाळी सकाळी रोज.
ट्रेनिंग कशी देता त्याला आता?
आपल्या आपल्या अं, गाडीच्या मागं, आमच्या गाडीच्या मागं पळते की सकाळ सकाळी.
गाडीच्या मागं पळतं का? कसं पळतंय? पळ कसा आहे?
चांगलं चांगलं पळतंय.
चांगला आहे.
हां हां, आमची चार चाक गाडीच्या मागं बसतो आम्ही आत आणि हे मागं येते मग असं आहे.
हा, काय सांगचाल मग अजून वासराबद्दल?
अजून आता काय आम्हाला, आम्ही पण नवीन यंगच आहे ना या धंद्यात.
अं, म्हणजे तुम्ही ह्या क्षेत्रात कसं उतरला, बैलगाडी क्षेत्रात?
शेतला ना आमच्या आमचं देशी गाय पहिल्यापासून आहे ना, आमच्या वडिलापासून आहे.
हा,
हां, आता वडील वाढल्यापासून मला पळवायचं
नाद कसा लागला ह्यो? कुठल्या मैदानात लागला?
शेता हे बघून आमचं आम्ही स्वतः भरतो ना.
हा हा,
हनुमान मंदिर यातलं असते खेळायला मागे, तेव्हा आम्ही भरतो मैदानच.
तेव्हापासूनच
दबा दबा दबा. देशी गाय आपली एक चांगले ती त्यात गाय एक गाय आहे आपले.
मग वास. हा, किती आहे ती घरात आता गाय? त्या बैलगाड्याचा नाद लागला.
हं, लागला लागला.
तर अं, दादा मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
वासरा शुभेच्छा तुम्हाला वासरासाठी, भविष्यात मोठं नाव करा. धन्यवाद.